मकर राशि जुलै महिन्यात मोठा स्फोट होणार, तुमच्या आयुष्याच्या बाबतीतल्या या दोन घटना घडणारच. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. मकर राशीच्या जातकांसाठी जुलै 2025 हा महिना म्हणजे एक प्रकारचा विचित्र पण प्रभावशाली वळणाचा काळ ठरणार आहे. या महिन्यात ग्रहांची अशी एक स्थिती तयार होते आहे जी तुमचं जीवन पूर्णपणे बदलवू शकते. ही फक्त एक महत्त्वाची संधी नसून ब्रह्मांडाकडून तुमच्यासाठी उघडलेले दरवाजे आहेत, पण त्या दरवाजांपलीकडे काय आहे हे समजून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. या संपूर्ण लेखात आपण मकर राशीच्या दृष्टीने जुलै महिन्यात घडणाऱ्या दोन प्रमुख घटनांचा, त्यांच्या कारणांचा, परिणामांचा आणि त्यावर करावयाच्या उपायांचा सखोल विचार करू. रात्रीचा 1:10 जुलै 2025, गुप्त शत्रूंचा पराभव व आत्मविश्वासाचा स्फोट. ग्रहस्थिती. या दिवशी मकर राशीच्या चौथ्या घरात मंगळ विराजमान असेल, तर अष्टम स्थानात राहू, 12व्या स्थानात केतू आणि राशीस्थानी शनी असेल. या संयोगामुळे एक प्रकारचं अदृश्य संघर्षाचं युद्ध सुरू होणार आहे, पण त्यात तुम्ही विजयी होणार. काय घडेल? तुम्हाला अचानक काही गोष्टींचं सत्य समजेल, जसं की कुणी तुमच्या विरोधात कट रचला होता किंवा कुणीतरी तुमचं नुकसान करायचा प्रयत्न करत होतं. जुने वाद अचानक तुमच्या बाजूने मिटतील. काही अशा लोकांपासून तुम्ही कायमचे दूर जाल जे खोट्या चेहऱ्याने जवळ राहिले होते. याचे परिणाम, तुमचा आत्मविश्वास परत येईल. आतापर्यंत तुम्ही ज्यांच्यावर विश्वास ठेवला नव्हता त्यांच्यावर तुम्ही आता साहसाने निर्णय घेऊ शकता. मनात एक प्रकारचा विजयाचा भाव निर्माण होईल. तुम्ही स्वतःला मी काहीही करू शकतो या अवस्थेपर्यंत घेऊन जाल. जीवनात बदल, सामाजिक सन्मान वाढेल. तुमच्यावरचा अविश्वास संपेल. पूर्वीचे अपयश विसरून नवीन सुरुवात करण्याची ताकद मिळेल. करावयाचे उपाय: शनिवारी काळ्या वस्त्राचा दान करा. शनिदेवाची उपासना करा, विशेषतः ओम शम शनैश्चराय नमः या मंत्राचा जप 108 वेळा करा. ज्या लोकांनी तुमचं वाईट केलं त्यांच्याबद्दल क्षमा ठेवा, कारण ब्रह्मांड त्यांना उत्तर देणारच आहे. रात्रीचे 2:24 जुलै 2025, आर्थिक स्फोट व मोठा निर्णय. ग्रहस्थिती. या दिवशी गुरु, शुक्र आणि बुध हे तीन ग्रह तुमच्या धनस्थानात म्हणजे दुसऱ्या घरात एकत्र येत आहेत. मंगळ नवम भावातून दृष्टी देत असल्यामुळे हे एक भाग्यदायक आर्थिक संयोग आहे. काय घडेल? तुमच्यासमोर एखादी मोठी आर्थिक संधी उभी राहील, जसं की नोकरीत बढती, व्यवसायात मोठी डील किंवा मालमत्तेचा वाद तुमच्या बाजूने निकाली लागणे. ही संधी मोठी असली तरी त्यासोबत एक मोठा निर्णय घ्यावा लागेल, जसं की नोकरी बदल, शहर बदल, मालमत्ता विकणे किंवा गुंतवणूक. याचे परिणाम, योग्य निर्णय घेतल्यास तुम्हाला आर्थिक स्थैर्य आणि पुढील काही वर्षांचं भविष्य मिळेल. चुकीचा निर्णय घेतल्यास पश्चाताप होऊ शकतो, म्हणूनच शांतपणे विचार करून निर्णय घ्या. तुम्हाला एखाद्या व्यक्तीवर विश्वास ठेवावा लागेल, पण शंका असल्यास योग्य मार्गदर्शन घ्या.
जीवनात बदल, उत्पन्न वाढेल. कुटुंबात निर्णयांमध्ये तुमचं मत महत्त्वाचं ठरेल. नवीन योजनांची सुरुवात करता येईल. करावयाचे उपाय: गुरुवारच्या दिवशी गरीब विद्यार्थ्यांना शिक्षण साहित्य दान करा. कोणतीही मोठी आर्थिक गुंतवणूक करताना कागदपत्र तपासणी अत्यंत काळजीपूर्वक करा. शुक्रवारच्या दिवशी लक्ष्मी मातेला खिराचा नैवेद्य दाखवा. 3. जुलै महिन्यातील एकूण निष्कर्ष. जुलै 2025 मध्ये मकर राशीसाठी गुंतवणूक अधिक न्याय अधिक नवी दिशा हे तीन घटक काम करणार आहेत. शनीमुळे न्याय मिळणार, गुरुमुळे संधी मिळणार आणि मंगळामुळे ऊर्जा वाढणार. या महिन्यातील दोन्ही घटना तुमच्या जुना काळ संपवून नव्या पर्वाला सुरुवात देतील. काय शिकाल या महिन्यातून? विश्वास हरवले तरी पुन्हा मिळवता येतो. ब्रह्मांड न्याय करतं, वेळ लागतो, पण सत्य जिंकतं. एखाद्या निर्णयावरच भवितव्य ठरू शकतं. 4. संपूर्ण जुलै महिन्यासाठी तारखा आणि घटना. तारीख, घटना, शक्यता, प्रभाव. 1 ते 5 जुलै मानसिक अशांती, ध्यान करा, संयम ठेवा. 6 ते जुलै 11 गुप्त गोष्टी उघड, सावधपणे प्रतिक्रिया द्या. 12 ते जुलै 15 जुन्या नात्यांमधून तणाव सुटेल, सुसंवाद वाढवा. 16 ते जुलै 20 आर्थिक चर्चा सुरू, घाई करू नका. 21 ते जुलै 25 मोठा निर्णय घेण्याचा काळ, अनुभवी व्यक्तीकडून सल्ला घ्या. 26 ते जुलै 31 आत्मविश्वास, नवीन संकल्प, शुभ काळ सुरू. 5. एक आध्यात्मिक संदेश. ब्रह्मदेवाची योजना. तुम्हाला अनेक वेळा वाटलं असेल की मी एवढं का सहन करतोय, माझ्याच वाट्याला कठीण प्रसंग का येतात? पण हे लक्षात ठेवा, मकर राशीचे लोक हे ब्रह्मदेवाच्या खास योजनेंतर्गत तयार केलेले योद्धे आहेत. त्यांना सहन करावं लागतं, पण त्यांचं यश इतर कोणाच्याही यशाहून मोठं असतं. जुलै 2025 मध्ये ब्रह्मदेव तुमच्यासाठी एक उघडपणे चमत्कारिक आणि आतून पालट घडवणारा अनुभव तयार करत आहे. फक्त त्यावर विश्वास ठेवा. 6. शेवटचे शब्द. मकर राशीसाठी जुलै महिना दोन स्फोटक घटना घडवणाराच आहे, एक अंतर्मनाला स्पर्श करणारा आणि दुसरा आर्थिक क्षेत्रात क्रांती करणारा. ही वेळ आहे स्वतःवर विश्वास ठेवण्याची, निर्णय घेण्याची आणि ब्रह्मांडाच्या न्यायावर श्रद्धा ठेवण्याची. ही तुमच्या जीवनयात्रेतील वळणाची वेळ आहे, ती योग्य दिशेने वळवण्यासाठी सज्ज व्हा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.